तर आम्ही झाड बनवलं, म्हणजे झाड म्हणजे एकदम सारथी. सारथीचं सारथीचे मुळं कोण आहे तर ते रामसन रामचंद्र सर, वाघमारे सर आणि नगारे सर वगैरे सगळे इथे ज्याच्यामुळे सारथी चालते ते. आणि सारथीमध्ये मिळू मिळून आम्हाला काय काय भेटलं ते सगळं आम्ही वरती.
फर्स्ट ऑफ ऑल आमच्या ग्रुपचं नाव आहे शिलाई प्र शिलाई प्रशिक्षण. तर आम्ही शिलाई प्रशिक्षण जे आम्हाला सारथी म्हणजे काय या चित्रामधून आपण आम्ही प्रेझेंट केलो की सारथी काय आहे आमच्यासाठी. तर सारथी हा एक झाड आहे, हराभरा हिरवा असं झाड आहे. मग त्या झाडाचे रूट्स कोण आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत आणि तिथं क्रिएटिव्हिटी काय असतं, तिथं डेव्हलपमेंट काय होतं, ते सगळं ह्या ट्रीमधून आपल्याला समजतं. त्याचे मूळ म्हणजे first of all Nagare sir अध्यक्ष आहेत जे की, मग त्यांच्यानंतर बा सॉरी घोडके सर, ते ते पण सारथीमध्ये असतात आणि त्याच्यानंतर वाघमारे सर, वाघमारे सरांनंतर ऑल कोर कमिटी मेंबर्स, मग त्यांच्यानंतर ना म्हणजे व्हॉलेंटियर्स आहोत आम्ही. व्हॉलेंटियर्स नंतर आम्ही सगळे रूट्स झालो, जे आम्ही सगळे रूट्स झालोत. मग नंतर झाड डेव्हलप होतं ते म्हणजे स्टिचिंग डेअरिंगनं, म्हणजे इथं जे क्रिएटिव्हिटीज असतात, स्टिचिंग असतं, कम्प्युटर्स असतात आणि न्यू न्यू स्किल्स असतात. इथे प्रशिक्षण घेतलं जातं, टी ओ टी घेतलं जातं, म्हणजे ट्रेनिंग कसं दिलं पाहिजे, एक डेव्हलपमेंट कसं होतं एका व्यक्तीमध्ये, ते सगळं ह्याच्यामध्ये आहे.
कोणतेही पाच सहा महत्त्वाचे मुद्दे वरून सांगा.
इंडिपेंडेंट, शिलाई प्रशिक्षण म्हणजे इंडिपेंडेंट होतं व्यक्ती, म्हणजे आम्ही स्वतः शिवून स्वतःच्या पायावरती उभं राहतो, आमचं काहीतरी शिल दुकान वगैरे घालू शकतो, ते म्हणजे इंडिपेंडेंट होऊ शकतो. आणि
Make meet new artist. आता आम्ही इथे शिकतो, न्यू न्यू आर्टिस्ट भेटायला येतो, त्यांच्या पुढं आम्हाला बोलणं मोकळं होतं आणि त्यांच्याकडून बोलाय म्हणजे बोलायचे त्यांच्याकडून काय काय बोलते ते आम्हाला कळावं असं आमची.
आता पॉईंट स्टेज डेअरिंग, स्टेज डेअरिंग कुठं पण जाऊ दे, म्हणजे स्टेज डेअरिंग येतो ना ते.
कोणतंही एक तुम्हाला जे आवडते ते सांगा.
तिने पॉईंटच सांगितले नाही वाटायला त्यात.
नाही सांगते.
हां सांग, तू सांगितलेलं सांग, तू सांगितलेलं पॉईंट सांग त्यातला.
ग्रुप डिस्कशन म्हणजे सगळे एकत्रित मिळून डिस्कस केलेलं चांगलं हे होतं. आता तू सांग.
हां, पाचवा पॉईंट सांगायचा आणखी.
ग्रुप वर्क म्हणजे सगळे मिळून इथे वर्क करतो. क ग्रुप ग्रुप करून आम्ही टेलरिंग करतो, मशीनवरी ब मशीनवरती बस ग्रुप डिस्कस करून असं ग्रुप वर्क चालू असतं.
Welcome.